सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dondaicha शहरातील भगवती इंजिनिअरिंग वर्कशॉपमध्ये झालेल्या घरफोडी प्रकरणाचा स्थानिक गुन्हे शाखेने वेगवान तपास करून उलगडा केलाय. पोलिसांनी 4 आरोपींना अटक करत चोरीस गेलेला तब्बल 48,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. दिनांक 25 नोव्हेंबर रोजी रात्री 8 वाजे ते दिनांक 26 नोव्हेंबर सकाळी 6:45 या वेळेत दुकानाचे शटर उचकून मोटारी, सुटे भाग, गॅस कटर तसेच पाण्याच्या मोटरी असा मोठा मुद्देमाल चोरी गेला होता. या प्रकरणी दोंडाईचा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याची माहिती लागताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने तपास सुरू केलाय. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय माहितीच्या आधारे संशयितांनी छाननी केली असता दोंडाईचा शहरातून 2 तरुण आणि 2 विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आलंय. चौकशीत त्यांनी घरफोडीची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 48,000 किमतीचा मुद्देमाल, 14 मोटार, गॅस कटर, पाण्याच्या मोटरी असा सर्व माल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा व दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या पथकांनी संयुक्तरित्या केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.